राज्यभर बदलापूर शाळेतील विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराचे पडसाद दिसत आहे. बदलापूरकरांनी रेल रोको आंदोलन करून शासनाला जागे केले. शासनाने या बाबीची दखल घेऊन संचालकावर कारवाईचे आदेश केले आहेत, तर CCTV कॅमेरे लावण्याची सूचनासुद्धा दिल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. काटोल तालुक्यातील चिखलागड येथील फार्म हाऊसवर दरोडा, 5 आरोपी गजाआड, तुषार नेवारे यांना घेतले ताब्यात, 7 लाखाचा मुद्देमाल जप्त. काटोल आगारात प्रवाशांचे हाल, लोकप्रतिनिधीचे लक्ष नसल्याने नियोजन शून्य. नियोजनाचा फटका प्रवाशांना, परंतु काटोल आगारचे व्यवस्थापक यांची बघायची भूमिका, जनतेत रोष व्याप्त. अमरावती विभागात शेतकऱ्यांच्या आत्महत्येने उच्चांक गाठला असून निसर्गाचा लहरीपणा, वाढते कर्ज आणि शेतपिके रोगाने प्रभावित झाल्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्येत वाढ होत असल्याची सूत्रांची माहिती. आमदार विकास ठाकरेबाबत नागपूर पश्चिम जागेची राजकीय वर्तुळात चर्चा. या क्षेत्रातून आमदार विकास ठाकरे यांनी नितीन गडकरी यांना टक्कर दिली होती, परंतु विधानसभा निवडणुकीत विकास ठाकरे यांचा करिश्मा चालणार का यावर चर्चेला उधाण. अनियंत्रित गाडीची 3 वाहनांना धडक, सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. जीवितहानी झाली नसून अपघात झालेली गाडी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या नावे.